सर्वत्र सरपंच निवडीची प्रक्रिया शांततेत व शासन नियमांनी पार पडत असताना तालुक्यातील गुळवंचजवळील निमगाव ग्रामपंचायत निवडणूक प्रक्रियेस ग्रामस्थांनी गालबोट लावले. आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पोलीस संरक्षणात आलेल्या सदस्यांना ग्रामस्थांच्या रोषास सामोरे जावे लागले. यावेळी ग्रामस्थांनी कायदा व सुव्यवस्थेला पायदळी तुडवत वाहनांची तोडफोड केली व पोलिसांशी देखील हुज्जत घालण्याचा प्रकार घडला. तालुक्यातील निमगाव येथील ग्रामपंचायतीत सरपंच उपसरपंच निवडीची प्रक्रिया सुरू होण्याच्या आधी काही सदस्य हे आपला हक्क बजावण्यासाठी पोलीस संरक्षणात गावात दाखल होताच येथील ग्रामस्थांनी पोलीस व सदस्यांच्या वाहनांना घेराव घातला. हातात लाठ्या काठ्या घेऊन सदस्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. येथील गोंधळ वाढत असल्याचे पाहून पोलीस कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ त्यांचे म्हणणे देखील ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यात काही ग्रामस्थांनी सदस्यांच्या वाहनांची तोडफोड करण्यास सुरुवात केली. त्यात वातावरण अजून चिघळून गेल्याने पोलिसांनी काही ग्रामस्थांवर लाठीचार्ज सुरू केला. मात्र तरीही ग्रामस्थ ऐकण्याच्या पलीकडे गेल्याने काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. अशा या घटना राज्यघटनेने दिलेल्या अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या असून तालुक्यात अतिशय शांततेत पार पडणाऱ्या सरपंच पदाच्या निवडणुकीला येथील घटनेमुळे गालबोट लागल्याची चर्चा होत आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
गाडी काढून द्यायला पाहिजे.